सांगलीमध्ये बघायला काय असे म्हणणाऱ्यांना काळी खणमध्ये खुलणारे डिस्को कारंजे हा एक उत्तम पर्याय आपल्याला सांगता येणार आहे. अनेक दिवसापासून काळ्या खणीचा विकास आणि सुशोभीकरण हे युद्ध पातळीवर सुरू करण्यात आलेले होते. याचाच एक भाग म्हणून दुबईच्या धर्तीवर या काळ्या खणीमध्ये डिस्को कारंजे बसवण्यात आलेले आहेत. या डिस्को कारंज्यांची रंगीत तालीम नुकतीच पार पडली. अत्यंत नेत्रदीपक, आकर्षक आणि रंगीबेरंगी कारंजे आता काळ्या खणीचे रूप आणखीनच खुलवणारे आहेत. गाण्याच्या तालावर नाचणारा कारंजा आणि रंगीबेरंगी छटा यामुळे आता काळी खण एक चांगले पर्यटन स्थळ म्हणून विकसित होणार आहे.